नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस शेतमाल गहू आवक चार क्विंटल कमीत कमी अठ्ठावीसशे एकतीस रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तीन हजार एकशे साठ रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे तीन हजार पाचशे दोन रुपये क्विंटल. एक अर्ध वक्कल मित्रांनो, या ठिकाणी अठ्ठावीसशे एकतीस रुपये क्विंटल गव्हाला भाव चालू आहे मित्रांनो. जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी आवक दोन क्विंटल कमीत कमी तीन हजार एक रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तीन हजार एक, जास्तीत दर आहे तीन हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक पंचवीस क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे पाच रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सहा हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जात आहे लोकल या ठिकाणी आवक दहा क्विंटल कमीत कमी दर दहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र अकरा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सदोतीस क्विंटल कमीत कमी अकरा हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सरसंद्र अकरा हजार चारशे दहा रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक शहात्तर क्विंटल कमीत कमी अकरा हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, सरसंद्र आहे अकरा हजार चारशे साठ रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल. करडई आवक सहा क्विंटल कमीत कमी दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. जात नंबर एक करडई जात आहे सफेद आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक पाचशे त्र्याऐंशी क्विंटल या ठिकाणी कमीत कमी चार हजार पाचशे त्र्याण्णव रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. या ठिकाणी मित्रांनो टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल सोलापूरमध्ये पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो या ठिकाणी सध्या Latur मध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे त्र्याण्णव रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व बाजारभाव पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी.